शंकर गीता ही शंकर महाराजांच्या उपदेशांचे, तत्वज्ञानाचे आणि भक्तिमय विचारांचे संकलन आहे. शंकर गीता साक्षात शंकर महाराजांचे स्वरूप आहे. ही गीता भक्तांच्या मनात त्यांच्या शिकवणींचं सार उतरवते. महाराजांच्या या शंकर गीतेतील काही अमूल्य गोष्टी नक्कीच तुमचं आयुष्य परिवर्तन करण्यासाठी मदत करतील. शुद्ध भक्तीचा मार्ग. शंकर महाराज सांगतात की भगवंताला प्राप्त करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे शुद्ध आणि निष्कपट भक्ती. कोणतीही मोठी पूजा, कर्मकांड न करता मनापासून भगवंताच्या चरणी प्रेम असलं पाहिजे. महाराज म्हणतात, भक्ती हीच खरी पूजा आहे. गुरुचे महत्त्व. शंकर गीतेत गुरूंना फार मोठे स्थान आहे. महाराज सांगतात, गुरुशिवाय आत्मज्ञान शक्य नाही. गुरु म्हणजे साक्षात दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे. गुरु हीच खरी गीता आहे. गुरूंचे दर्शन, सेवा, नामस्मरण आणि आज्ञापालन हाच खरा योग आहे. महाराज म्हणतात की गुरूंचे चरण हे सर्व साक्षी आहेत. कोणत्याही शास्त्रांचं ज्ञान घेण्यापूर्वी गुरूंची कृपा आवश्यक आहे. सदैव नामस्मरण करा. महाराज म्हणतात, सदैव भगवंतांचं नाव घेत राहा. ते सांगतात, नामस्मरण केल्याने चित्त शुद्ध होते आणि ईश्वर प्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. अहंकाराचा त्याग करा. माणसाच्या सर्व दुःखांचं मूळ हे अहंकारात आहे. महाराज सांगतात, मी पण, माझे पण हे टाकून दिलं की आत्मा मुक्त होतो. सर्वांशी प्रीतीने वागा. शंकर गीतेत प्रेम, करुणा आणि सहवेदना यांना फार महत्त्व आहे. महाराज म्हणतात, ज्याने सर्व प्राण्यात परमेश्वर पाहिला त्याचा उद्धार झाला. आत्मा अमर आहे. महाराज सांगतात, तू शरीर नाहीस, तू आत्मा आहेस. शरीर हे नाशवंत आहे, पण आत्मा अजन्मा आणि अविनाशी आहे. जन्म, मृत्यू ही फक्त देहाची स्थिती आहे. आत्मा शुद्ध आणि मुक्त आहे. याचे ज्ञान म्हणजे आत्मसाक्षात्कार. मनाची शांती. महाराज म्हणतात, मन हेच मुळात संसार आहे. मन शांत झालं की नक्कीच साक्षात्कार होतो. भक्तिमय जीवन जगावं. महाराज म्हणतात, कर्म करत राहा, पण त्याचे फळ श्री गुरुचरणी अर्पण करा. महाराज कर्ममार्ग नाकारत नाहीत, पण कर्मामार्गे गुरुसेवा हा हेतू ठेवायला सांगतात.
गुरु म्हणजे सर्व ज्ञानांचं मूळ आहे. आत्मा शोधायचा असेल तर मी कोण हाच प्रश्न सतत विचारा. कर्म करत राहा, पण त्याचं मालकपण टाका. गुरूंचा धावा हीच खरी प्रार्थना आहे. महाराजांच्या या पवित्र शंकरगीतेमुळे एक गोष्ट नेहमीच समजते. मी देह नाही, मी आत्मा आहे. मी काहीच नाही, फक्त श्री गुरुचरणी समर्पित आहे. महाराज प्रत्येक क्षणी, प्रत्येक स्थळी, प्रत्येक भक्तासोबत असतात आणि म्हणतात, शरण ये भक्ता पाठीशी राहतो, तया संकटात मीच उभा असतो. नाम घ्या रे सदा नामातच ईश्वर, नामातच असतो भक्तांचा आधार. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय शंकर.